सर्वांची स्ट्रीमवर स्वागत आहे मित्रांनो, यावर स्ट्रीमवर लवकर. हाय मित्रांनो, हाय हाय हाय, सर्वांचे स्ट्रीमवर स्वागत आहे. तुमच्याकडे वातावरण कसं आहे मित्रांनो? वातावरण सांगा बरं. आमच्या इकडं वातावरण बदललं यार. बेमार परिस्थिती यार, बेमार पडायले लोक आतापर्यंत तर खूप बेमार झाले. मी बेमार पडलो, दोन दिवस स्ट्रीम नव्हती, लाईव्ह स्ट्रीम. लाईक करा मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे स्ट्रीमवर. सर्वांनी लाईक करून टाका स्ट्रीमला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
Welcome Sandeep Bele चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा मित्रांनो फटाफट. सर्वांचे स्ट्रीमवर स्वागत आहे मित्रांनो. वातावरण कसं आहे मित्रांनो तुमच्या इकडं? आमच्या इकडं तर वातावरण ढगाळच आहे अजून, पावसाचा पत्ता नाही आहे. पाऊस झाला आहे, दोन चार दिवस बंद झालेत. साधारण पाऊस पडायला आहे, रिमझिम रिमझिम यायला आणि उघडून चाललाय वातावरण. तुमच्या इकडे कसं पाऊस आहे यार, वातावरण वगैरे? या मित्रांनो, या स्ट्रीमवर या बरं लवकर लवकर लाईक करून टाका. स्ट्रीमवर आलेच असाल तर, नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट करा मित्रांनो, कमेंट करत चालूच राहू द्या. समोर बैल चालत बघू शकता, बैल चारवली तुम्ही पडकात माल राहणे. लाईक करा मित्रांनो, स्ट्रीमला लाईक करून टाका बरं. न आल्यास स्ट्रीमला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येईल लाईव्ह स्ट्रीमची. पाऊस वगैरे कसा आहे मित्रांनो तुमच्या इकडे? आमच्या इकडे तर पाऊस नाहीच. तुमच्या इकडे कसे पाऊस आहे, वातावरण वगैरे? काही काही जिल्ह्यात तर खूपच पाऊस झाला आहे, जिल्हेच वाहायला लागलेत पावसाने.
आमच्या इकडे आतापर्यंत काय नाही झालं ढगफुटी वगैरे. तुमच्या इकडे ढगफुटी झाली का कोणाकडे, कोणाच्या गावाकडे तर सांगा. लाईक करा मित्रांनो स्ट्रीमला पटकन. ढगफुटी वगैरे कोणाच्या इकडे झाली का मित्रांनो? खूप जणांचे नुकसान झाले त्या ढगफुटीमुळे. मागच्या वर्षी आमचंच पूर्ण शेत पाण्यानं वाहूनच गेलं, खड्डे खड्डे झाले वावरात. तुमच्या इकडे तरी तसं हो नाही. बोलत जा मित्रांनो, बोलत असले तर मी बोलत जाईल. लाईक करून टाका मित्रांनो स्ट्रीमला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. लाईक केलं तर तुमचं काय जाते मित्रांनो, लाईक करून टाका ना. तुमचे एक लाईक भेटले तर आम्हालाच उत्सुकता येईल की बाबा लाईक करायला स्ट्रीमला आमच्या, आम्ही आणखी चांगली स्ट्रीम बनवू. हे काय छोट्याशा यूट्यूबरला सपोर्ट करत नाही तर काय, तुम्ही चांगले चांगले यूट्यूबरला सपोर्ट करता यार, नवीन यूट्यूबरला कोणी सपोर्ट करत नाही. सपोर्ट करत जा मित्रांनो. तुम्ही जर सपोर्ट केला तर आम्हाला तर वाटते की बाबा हां चांगले यार, मित्रांनी सपोर्ट केला आम्हाला, नवीन यूट्यूबरला सपोर्ट केला असं वाटते, चांगलं आनंद येते यार तुम्ही सपोर्ट जर केला तर आम्हाला. आम्ही पण सपोर्टच करत राहील तुम्हाला, फक्त आम्हाला सपोर्ट करा, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करत राहील. कंटेंट्स वगैरे तेवढं हे नाही आम्हाला. हे आमचा रामू चाललाय पुढं जात राहिला, खायचा पत्ता नाही काय नाही. आणि ते गाय पलीकडं शामू आहे गायच्या बाजूचा. लाईक करा मग मित्रांनो, स्ट्रीमला लाईक करून टाका यार. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.
सभी का शुक्रिया यार हमारे स्ट्रीम पर आने के लिए. जो भी बंदा स्ट्रीम देख रहा है, स्ट्रीम को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब करो, हमें सपोर्ट करो, हम तुम्हें सपोर्ट करेंगे. रावणी प्लेयर हेलो. हाँ रावणी, हाय हाय हेलो. कहाँ से हो, कैसे हो? हाँ अच्छा या हम सभी लड़कियों की इज्जत करते हैं भाई, सभी लड़कियों की इज्जत करता हूँ मैं. हमारे चैनल पर आने के लिए आपका शुक्रिया, धन्यवाद. जो भी स्ट्रीम पर है, स्ट्रीम को लाइक कर दो यार. आप लड़की की इज्जत, लड़की को इज्जत दो, लड़की अपना इज्जत आपको देंगी. ये क्या बोल रहे हैं यार? श्रावणी, तुम्हारी इज्जत मुझको नहीं चाहिए. मैं सभी को इज्जत से बात करता हूँ, किसी को कुछ नहीं बोलता. आप ऐसा बोलो ना, हम आपकी इज्जत करते हैं, हम आपको ऐसे नहीं बोलते कि हम आपको हमारी इज्जत देंगे, लड़कियों की इज्जत, लड़कियों की इज्जत नहीं देंगे, नहीं दो यार, इज्जत करो बस हमारी, ऐसे बोलो. हम तुम्हारी इज्जत करते हैं, तुम हमारी इज्जत करो, ऐसे कमेंट करो ना.
तहे दिल से शुक्रिया सभी का स्ट्रीम पर आने के लिए. स्ट्रीम को लाइक कर दो. व्यवस्थित दिसत नाही यार, क्या बरोबर दिसत नाही, कसं काय रे? कॅमेरा तर हे नेटवर्क पण आहे, काय माहिती कसं काय व्हायलंय ते. गणपत घोडे, हा यार बरोबर. नेटवर्क तर खूप चांगलं आहे, कसं काय दिसत नाही? व्यवस्थित कसं मुळे दिसत नाही यार काय? स्ट्रीमला लाईक करून टाका मित्रांनो. <coughs> हे ओम्या आलाय ओम्या. काय रे ओमिया?
मग ओमिया जगली की शेळी? अरे कस काय हे आलं रे इथलं स्लो मोशन मध्ये आले. टर्न राऊंड यार, स्लो मोशन कस काय झालं? आता तर खूपच स्लो मोशन मध्ये येते. काय करणार रे, असं कसं काय झालं? हं अबे अस्वलाचे काठे बे बुलटी माय इथे.
तुला कुठं?
अरे उतरले जाय की माईचं काय डंगर आहे तरी. दिया दिया त्या फेटकीवर घाल रे गोटा एक. हान इकडे बरोबर हान ओमकार. हान इकडे बरोबर हान. ओमकार हान वर इकडे. सर्वांचे स्वागत आहे यार मित्रांनो. स्ट्रीमला लाईक करून टाका, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं मित्रांनो पटकन, आणि बेल आयकन घंटी वाजून टाका. ओमकार इकडे वर हाण ना. अरे तिकडे खालीच पळतात रे. लाईक करा मित्रांनो, स्ट्रीमला लाईक करून टाका बरं पटकन. तीन लाईक झाल्यात.
इकडे ये ना रे ओमकार्या, इकडे इकडे ये ना. लाईक करा मित्रांनो पटकन.
आणि शेअर करा.
हे बघ ना, एकानं कमेंट काय केली,
काय केलं?
आप लड़की की इज्जत, लड़की को इज्जत दो म्हणते हो, लड़की अपना इज्जत आपको देंगे म्हणते. बाई काय कमेंट करतात.
किती जण आहेत? नऊ जण आहे का लाईव्ह म्हणजे?
लाईव्ह म्हणजे सध्या एकच आहे, कोणी कोण कमेंट करत नाही तर लाईव्हला आली की. मोबाईल पण कर बरं तो ह्याला बरं स्ट्रीम चालू कर बरं, ते विचार लावू बॅलन्स मार ना कोण यूट्यूब कर बरं. लाईक करा मित्रांनो, स्ट्रीमला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन ऑन करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून. नाव टाक मग.
काय नाव टाकू? संदीप बेले.
हम्म. काय बॅलन्स नोटिफिकेशन येत राहत रे?
संदीप बेले. बाप्पा काय मच्छर बसला.
शिला आणायचा डुसक्याला गुंडाळायला डसत नाही तर.
तुमच्या कोणतं हे का संदीप बेले?
हो टाक. हम्म, तेच आहे.
हे हे लाईव्ह स्ट्रीम आहे.
चांगलं दिसेना.
गणपत घोडे युट्यूबर आहे का काय रे?
नाही म्हणते.
तो तिकडं ओमकार टारफे हाय हाय. हे युट्यूबवर हे तर का काय बा? व्यवस्थित दिसत नाही म्हणते.
पाणी दाखवा, पाणी पाणी.
तिकडे राहत नाही तिकडे.
हम्म.
तिकडे राहत नाही.
पाणी दाखवा पाणी. हा.
क्वालिटी बरोबर दिसणार रे. क्वालिटी थांबा, आपण क्वालिटी वाढता काहीच करू नको, झूम करू नको.
आवाज जाते का तिकडे?
हम्म. क्वालिटी पिक्चर मध्ये जातो.
दिसून दिसत बरोबर.
चाल बरं तिकडे पुढे.
चलो गाइस, हम जा रहे उधर.
हल्लो नको, हल्लो मोबाईल. मोबाईलला हल्ला की काही दिसत नाही पुढचं. बोल ना त्याला, बोल ना.
मी काय बोलते?
लाईक करा ना, सबस्क्राईब करून टाका ना चॅनल.
हे बघा, हे बघा, आमच्या गावाकडचं वातावरण एकच नंबर. हे बघा आमच्या गावाकडचं वातावरण. बघा, पाणी आहे, सगळं आहे. हं?
भरपूर पाणी आहे आमच्या ओढ्याला. हे बघा, इकडे आंब्याचे झाडे वगैरे आहेत. आमच्या चॅनल नवीन असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दा- दाबून टाका.
लाईक करा मित्रांनो, स्ट्रीमला लाईक करून टाका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Hi Omkar Tarpe, hi hi. Like करून टाका स्ट्रीमला. लाईक करा मित्रांनो स्ट्रीमला बरं पटकन. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट करत राहा. तर मित्रांनो चला आता स्ट्रीम बंद करतो. भेटूत पुढच्या स्ट्रीममध्ये. Bye bye.